मी सरकार बदलणार आपला निर्धार झालाय. हुकुमशाही धुडकावून लावायची आहे, भाजपाला तडीपार करायचंय. सरकार बदलण्यासाठी तुम्ही सज्ज आहात तर हे प्रोफाईल पिक्चर आपल्या प्रोफाईलवरती लावून इतरांनाही या मोहिमेत सामावून घेऊया, असं कॅप्शन टाकत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आपल्या अधिकृत व्हॉट्सअप चॅनलवरती पोस्ट करत व्हिडिओ शेअर केलाय.
हे सरकार कोण बदलणार? शेतीचं नुकसान होऊनही पीक विमा का मिळाला नाही हा प्रश्न विचारणारा भालेराव मतदान करणार, तो सरकार बदलणार. एका बोटाच्या ताकदीनं तुम्ही सरकार बदलणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मशाल पेटणार, सरकार बदलणार. हे सरकार कोण बदलणार? शेतमालाला वाजवी दर नाही, मग शेती का करावी हा विचार करणारा विजूदादा मतदान करणार, तो सरकार बदलणार. एका बोटाच्या ताकदीनं तुम्ही सरकार बदलणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मशाल पेटणार, सरकार बदलणार. हे सरकार कोण बदलणार? कांद्यावर निर्यात बंदी आल्यानं तोट्यात गेलेले विठ्ठल भाऊ मतदान करणार, ते सरकार बदलणार. एका बोटाच्या ताकदीनं तुम्ही सरकार बदलणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मशाल पेटणार, सरकार बदलणार.